जय साईनाथ मित्रांनो, तर मी आज आपल्याला मॅगी सूप कसं बनवायचं आहे ते शिकवणार आहे. मॅगी सूप हे सर्वजणच बनवतात, पण मॅगी सूप हे थोडंसं मी वेगळ्या पद्धतीनं ट्राय करत आहे. तर आपण यासाठी प्रथम काही साहित्य घेतलेलं आहे. त्या साहित्यामध्ये आपण या ठिकाणी आलं, थोडी हळद, थोडी कोथिंबीर, Maggi मसाला, मीठ आणि थोडं पाणी या ठिकाणी घेतलेलं आहे.
If you find the one, you should never give her up. I think it's the way life changes when in love, yeah. I surround my soul with the positivity.
तर आपण प्रथम या ठिकाणी पाणी या भांड्यामध्ये टाकलेलं आहे.
That's why I don't worry about the things that I don't see.
त्यानंतर आपण याखाली थोडा गॅस लावून घेतलेला आहे, जो की कमी ह्याच्यावरती आपल्याला ठेवायचा आहे, कमी आचेवरती.
These days I don't worry about much. I think we should have some more fun. I still dream about the days when we were young.
त्यानंतर सर्वात प्रथम जे आहे ते आपण ह्यामध्ये Maggi मसाला टाकून घेणार आहोत.
I'll take the hit and still finish in one, yeah.
मॅगी मसाला आपल्याला आवडीनुसार आपण टाकू शकता यामध्ये मॅगी मसाला. त्यानंतर आपण यामध्ये थोडंसं आलं जे आहे ते आपण या ठिकाणी ठेचून घेतलेलं आहे, ते आलं आपण टाकणार आहोत यामध्ये. त्यानंतर आपण ह्यामध्ये थोडंसं हळद जी आहे आपली ती हळद आपण यामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर कोथिंबीर आणि जे मीठ आहे ते मीठ आपण चवीनुसार आपल्या ह्यामध्ये टाकणार आहोत. मित्रांनो, आपण या मॅगी सूपला 5 मिनिट उकळून घेतलेलं आहे. उकळून घेतल्यामुळं यामध्ये अद्रकाचा अर्क उतरलेला आहे, हळद आणि मीठ याचा देखील आपल्याला अर्क उतरलेला आहे, जो की आपल्याला सर्दी झाल्यानंतर वगैरे थोडंसं घशात कचकच जर करत असेल तर आपल्याला हे पिल्याच्या नंतर थोडासा आराम मिळू शकतो. हा औषध उपचार नक्कीच नाही, पण या ठिकाणी आपल्याला थोडंसं रिलॅक्स मिळण्यासाठी आपल्याला हा जो मॅगीचा सूप आहे ते आपण या ठिकाणी पिऊ शकता. तयार झाल्याच्या नंतर आपण त्याला एका छानशा अशा बाउलमध्ये आपण काढून घेऊ शकतो आणि तो आपण सर्व करू शकतो. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.